खरंच कामाचा माणूस होता. आणि मला आठवतं चंद्रकांत मगर साहेब पण होते त्यावेळी, त्यांनी मला हे सांगितलं होतं की सरांना फोन करून अजितदादा सांगितलं, मी शिवरकर साहेबांना शब्द दिलेला आहे, तुम्हाला काम करावंच लागणार आणि कामाला लागा. म्हणजे दिलेला शब्द पाळणारा माणूस. माझ्या पण वैयक्तिक जीवनामध्ये अनेक वेळा प्रसंग आला आणि खरं फार जवळीक पाहिलेली आहे कामाची पद्धत. काही काम न होणारे किंवा इतर कोणी जर असलं असतं तरी वेळ लावला असता, म्हणजे आपण स्वतः सुद्धा असलो असतो तरी ते काम नीट विचार करून बाबा हे आपण काम करायचं का नाही, आपण जर असं बोललो तर ह्याला काय वाटणार, अमुकला काय वाटणार, तमुकला काय वाटणार, हे काय योग्य आहे का ते काय योग्य आहे, नाही, आपला माणूस आहे, आपल्या माणसासाठी आपण हे काम केलं पाहिजे. ते एक आपुलकी आणि त्याच्यामुळेच आज लोकनेते आणि सगळे आज राष्ट्रवादीचं जर आपण बोललो, राष्ट्रवादीची जी दुसरी फळी असते, पहिली फळी असते, सगळे अजितदादांकडे जाण्याचं कारण तेच होतं, हा कामाचा माणूस होता. असा आज कामाचा माणूस आपल्यामधून गेलेला आहे.
पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीत असल्यामुळं सुप्रियाताई असतील किंवा पवारसाहेब असतील, रोहितदादा असतील, यांच्याशी नेहमी संभाषण व्हायचं. परंतु अजितदादाशी तसं कधीच माझं काही संभाषण नव्हतं किंवा पर्सनली ते मला कधी ओळखत नव्हते. पहिल्यांदा रात्रीच्या साडेतीन वाजता स्वतः अजितदादा माझ्याशी बोलले. फक्त त्यांनी मला एकाच वाक्यात माझं तिकीट फायनल केलं आणि मला बोलले, रोहन तुला तिकीट देत आहे, परंतु शेवटपर्यंत लढायचं आहे, कुठंही माझ्या विश्वासाला किंवा पक्षाच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही.
राहू. आणि वानवडीकरांना सर्वांना मी सांगतो की काही गोष्टी श्रद्धांजलीमध्ये फक्त श्रद्धांजली नसतो, त्यांच्याप्रती काहीतरी आदर्श ठेवून समाजासाठी काम करणं हीच खरी श्रद्धांजली असते. धन्यवाद.
मी गाडीत दादांच्या बरोबर सभेत जात असताना दादांनी या लोकांना फोन केले. आजवर दादा त्या लोकांशी इतक्या रूढतेने कधीही बोलले नव्हते जितक्या रूढतेने ते शिवरकर साहेबांसाठी बोलले. त्यांनी सांगितलं की साहेबांच्या प्रती त्यांच्या भावना खूप चांगल्या आहेत आणि साहेब निवडून यावेत, साहेबांच्या माध्यमातून हडपसरचा विकास व्हावा अशी त्यांची भावना होती आहे आणि आहे आणि राहील. वतीनं समस्त हडपसरकरांच्या वतीनं आणि वानवडीकरांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
एकदा दादांची लांबूनच भेट झाली होती. कसं आपण जाऊन भेटणार, मोठे नेते, आपण कसं पुढे जाणार, का काय माहिती त्यांना असं जाणवलं की ताईंना काहीतरी बोलायचं आहे म्हणून. ते म्हटले काय ताई, काही काम आहे का? नाही, फक्त फोटो घ्यायचा होता त्यांच्याबरोबर, एक फोटो घेतला. असं हे महाराष्ट्राचं राजकारणातलं लाडकं नेतृत्व हरपलं, या गोष्टीवरती खरंच विश्वास अजूनही बसत नाही आहे आणि अजूनही त्याच्यावरती रिसर्च चालू आहे दादांचं विमानाचं. कोणालाच विश्वास बसत नाही आहे, खरं वाटत नाही आहे. अंत्यविधी झाला आहे तरी लोक अजूनही त्याच्यावरती रिसर्च चालू आहे की दादांचं जाणं खरं आहे का. हे व्यक्तिमत्व जाणं कुणालाच पटण्यासारखं नाही आहे. आणि अशा या व्यक्तिमत्वाला कडक प्रशासन, दूरदृष्टी ठेवणारे नेते, तसेच जनतेच्या मनातल्या समस्या सोडवणारे नेते आणि असे दादा पुन्हा होणे नाही, पुन्हा होणे नाही. स्वर्गीय अजितदादांना भारतीय जनता पार्टीतर्फे वानवडी ग्रामस्थांच्या वतीने तसेच माझ्या शेंडकर कुटुंबियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. धन्यवाद.
शिवरकर साहेब काय कामानिमित्त मुंबईला निघाले होते. सातच्या दरम्यान ते गेले. जाताना त्यांनी मला सांगितलं, कामं करून जर वेळ मिळालं तर दादांना नमस्कार करून येतो. पण तसं नाही होऊ शकलं. ते खोपोलीपर्यंत गेले असेल की हे दुःखद बातमी कळाली आणि ते परत फिरले. दादा एक अत्यंत प्रभावी, प्रेरणादायी, तेवढंच लोकप्रिय असं नेते होते.
आणि मग दादांनी मला विचारलं की तुमचा एवढा ठाम विश्वास कसा काय आहे? दादा म्हटले की मला तुमचं त्या बाबतीत कौतुक वाटतं की तुमचा एक मित्र चांगला आहे. हे अस्वस्थ काय, पण त्यांनी व्हावं हे दादांची मनापासून इच्छा होती. काही कामं घेऊन गेलं त्यांच्याकडनं तर मला ते एक धक्का बसायचा की त्यांना ते सांगायचं कायदेशीर काम आहे का? हो दादा, कायदेशीर काम आहे.
बरं ठीक आहे, नियमात बसणार आहे का? आहे. मला माझे सहकारी काही या डी पी टी सीमध्ये साहेबांना माहीत, साहेबांच्यावर असल्यामुळे ती माहिती आहे की डी पी टी सीमध्ये तरतूद आहे का, ती माहिती पण मी मी सांगायची डी पी टी सीमध्ये त्याची तरतूद आहे, मी फंड्स आहेत का नाही, बोलव त्याला, जा तुम्ही त्याच्याकडं. ते अधिकारी, ते दादा आम्हाला असे सांगायचे की ते अधिकारी का ह्या वेळेस तुम्ही जा, तुमची ते वाट बघा. मी काय आमदार नव्हतो, पदाधिकारी नव्हतो, पक्षाचाही पदाधिकारी नव्हतो, पण ते अधिकारी सांगायचे शेवाळे तुम्ही का तुम्ही बसायचं अँटी चेंबरमध्ये बसावायचं आणि ते काम होत असं. असं मला दुःख होतं. आणि मी आमच्या शिवरकरण आम्ही एकच कुटुंब आहे, तसंच पवार फॅमिली आम्ही कुटुंब, या कुटुंबाच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.